पुनर्वसन या शब्दाचा अर्थ कोणाला माहित आहे का? पुनर्वसन म्हणजे काय सांगता येईल कोणाला? त्या शब्दाचा अर्थ माहित असेल तर ही कथा तुमच्या लक्षात येईल. पुनर्वसन म्हणजे काय? नद्यांवरती जी धरणं बांधली जातात बाळांनो, धरण बांधण्यापूर्वी त्या ठिकाणी जी गावं असतात त्या गावांना उठवलं जातं आणि त्यांना दुसऱ्या ठिकाणी सरकार जागा देतं. आणि धरण बांधल्यानंतर ती सगळी लोकांची जी शेती असते, घरं असतात, ही सगळी पाण्याखाली जाते. आणि त्यांनी एवढा मोठा त्याग केल्यामुळं, त्या नदीवरती धरण बांधल्यामुळं आजूबाजूची सगळी गावं पाणस्थळ झालेली असतात आणि हिरवीगार झालेली असतात. अनेकांनी आपले पिढ्यानपिढ्याचे संसार त्या पाण्याखाली घातलेले असतात आणि सरकारचं कर्तव्य असतं की त्या लोकांना तितक्याच तोलामोलाची जमीन आणि घरं निर्माण करून देणं, त्या लोकांचं पुनर्वसन करणं म्हणजे त्यांना पुन्हा नव्यानं वसवणं, दुसऱ्या ठिकाणी जागा देऊन, याला पुनर्वसन असं म्हणतात. कथेचं नाव आहे पुनर्वसन. धरणाचं बांधकाम सुरू होऊन दोन वर्ष पूर्ण होत आलेली होती, मात्र त्या धरणाखाली गेलेल्या गावांचं अद्याप पुनर्वसन झालेलं नव्हतं. शेतकऱ्याच्या चुली पेटत नव्हत्या, घासभर अन्नासाठी मुलं अक्षरशः तडफडत होती. वेळ सकाळची होती. शिवा आपल्या झोपडीसमोर राखुंडी लावत बसलेला होता. बसल्या जागी राखुंडी लावता लावता त्याच्या मनामध्ये आपले पूर्वीचे दिवस आठवायला लागतात. आपला तो सुखाचा संसार, आपली ती छोटीशी जमीन, ज्या जमिनीमध्ये आपण नवरा बायकोंनी केलेले कष्ट, आपल्या आई वडिलांचे कष्ट आणि लहान मुलांसोबत खाल्लेली ती भाकरी, हे सगळं सगळं त्याच्या डोळ्यासमोर येत असतं. आणि हे डोळ्यासमोर येत असता असता त्याच्या डोळ्यातून आपोआप अश्रू ओघळायला लागतात. राखुंडी घासण्याचं त्याचं काम चालूच असतं. एवढ्या त्याची नजर समोरून जाणाऱ्या सरपंचावरती पडते. एवढ्या सकाळी सकाळी सरपंच कुठं बरं निघालेले असावेत असा प्रश्न त्याच्या मनामध्ये निर्माण होतो आणि तो सरपंच सरपंचांना एक जोरात आरोळी ठोकतो, ओ सरपंच, सरपंच, हे सरपंच. आता शिवाचा आवाज ऐकल्यानंतर सरपंच मंद पावलं टाकत टाकत शिवाच्या दिशेने येतात. शिवा सरपंचांना प्रश्न विचारतो, सरपंच एवढ्या सकाळी सकाळी कुठं निघालेस म्हण? सरपंच म्हणतात, निघालोय बाबा तालुक्याच्या गावाला पुनर्वसनाचं काम घेऊन. आता पुनर्वसन हा शब्द ऐकल्या ऐकल्या शिवाच्या तळपायाच्या मस्तकाला जाते. शिवा तावा तावानं सरपंचांना म्हणायला लागतो, सरपंच आपण या धरणासाठी आपल्या जमिनी दिल्या, घरादारावरती नांगर फिरवला, आज आपण उपाशी तापाशी राहतो आहोत, याचं दुःख नाही का होत्या सरकारला?
सरपंच शांतपणे शिवाचं म्हणणं ऐकून घेतात आणि म्हणतात, शिवा अरे हे सरकार गोरगरिबाचं नाही रे पोरा. जोपर्यंत त्यांचं काम होतं तोपर्यंत आपल्याकडून ते करून घेतलं. आज आपण उघड्यावरती पडलेलो आहोत, याचं कुणालाच काय देणं घेणं नाही रे बाळा, कुणालाच काय देणं घेणं नाही. शिवाचं उत्तर येण्या अगोदरच सरपंच त्याच्याकडे पाठ करून आपल्या कामासाठी निघून जातात. बसल्या ठिकाणी पुन्हा शिवा या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागतो आणि त्याच्या मनामध्ये काय येतं कोण जाणे, बाजूला असलेला पाण्यानं भरलेला तांब्या घेतो, चुळा भरतो आणि पटकन हातामध्ये काठी घेतो आणि ज्या ठिकाणी त्यांना गाव दिलेलं असतं त्या गावाच्या एका चावडीवरती जाऊन उभा राहतो. पारकट्टा असतो, त्या पारावरती पाहतो बरीचशीच लोक सकाळी सकाळी काहीच कामधंदा नसल्यामुळे एकत्र जमलेली असतात, त्यांच्या गप्पा रंगलेल्या असतात. त्या पारावरती उभा राहतो शिवा आणि मोठमोठ्यानं बडबडायला लागतो, अरे असं शांत बसून आपल्याला नाही चालायचं, काहीतरी केलं पाहिजे मर्दानो, काहीतरी केलं पाहिजे. धरणाचं बांधकाम आपण बंद पडल्याशिवाय सरकारचं आपल्याकडे लक्ष जाणार नाही मर्दानो, आपण धरणाचं काम बंद पडलं पाहिजे. माझ्या एकट्याच्यानं काय होणार नाही, आपण सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि धरणाचं काम बंद पडायला पाहिजे. बोला तुम्ही काय करायचं सांगा, मी पुढे होतो. शिवाचं हे तावा तावाचं बोलणं ऐकून तिथं बसलेली चार तरुण मंडळी उसळतात आणि चल शिवा आम्ही तुझ्या पाठीमाग आहे, बघूया काय होतंय ते. शिवा उठला, त्यांना जे जागा दिली होती पुनर्वसनाची त्या घराघरामध्ये जायला लागतो, लोक गोळा करायला लागतो. शिवाचा तो उत्साह पाहून लोक त्याच्याबरोबर यायला लागतात. वेळ दुपारपर्यंत टळलेली असते. दुपारी जाऊन पाहतात तर धरणाचं बांधकाम सुरू असतं. हे सगळे जाऊन तिथं घोषणा देतात, आरोळ्या देतात, काम चाललेलं बंद पडतं. सगळ्यांना खूप आनंद होतो. दोन तीन दिवस अशाच पद्धतीनं काम चालू असतं. धरणाचं बांधकाम बंद पडलेलं आहे म्हटल्यानंतर सगळे खूप आनंदी असतात. दररोज सकाळी जाणं, धरणाचं काम होऊ द्यायचं नाही, दिवसभर जाऊन तिथं बसणं, आलेली शिळी भाकरी खाणं आणि संध्याकाळी परत येणं, हा दोन चार दिवसाचा उद्योग शिवाचा आणि त्याच्या मित्रांचा चाललेला असतो. असा शिवा कामावरून घरी येतो, संध्याकाळी जी असेल ती भाजी भाकरी आपल्या कुटुंबासोबत त्यानं खाल्लेली असते आणि रात्री झोपण्यासाठी शांतपणे त्यानं दरवाजा बंद केलेला असतो. रात्रीचे दहा वाजलेले असतात आणि एवढ्या दारावरची कडी वाजते. एवढ्या रात्री कोण आला असेल, शिवाला प्रश्न पडतो. त्यानं दरवाजा उघडला, पाहतो तर काय, दारात पोलीस उभे होते. शिवाला कुठलाही प्रश्न न विचारता त्या पोलिसांनी शिवाला अटक केलेली असते आणि शिवाला ते तुरुंगामध्ये घेऊन गेलेले असतात. रात्रीची वेळ असल्यामुळे कोणाच्या लक्षात येत नाही, मात्र सकाळी सगळ्या गावभर बोबाटा होतो की शिवाला अटक झालेली आहे. आज शिवाला तुरुंगामध्ये जाऊन जवळजवळ आठ दिवस झालेले होते. त्याला भेटण्यासाठी म्हणून आज सरपंच आणि त्याचे आई वडील तुरुंगामध्ये गेलेले असतात. सरपंच शिवाला हाक मारतात, शिवा पोरा. शिवा पाठमोरा बसलेला असतो. सरपंचांचा आवाज आणि त्यांच्यासोबत आलेले आपले आई वडील बघून शिवा त्या तुरुंगाच्या दरवाजापाशी येतो. सरपंच शिवाला म्हणतात, पोरा अरे म्या तुला सांगितलं होतं रे, ह्या सरकारच्या विरोधात लढणं आपल्या गरिबाचं काम नव्हं र पोरा, आपल्या गरिबाचं काम नव्हं. पर तू तरुण रक्ताचा र, ऐकलं नाहीस पोरा. अरे तू आठ दिवस झालं तुरुंगात गेल्यापासनं तुझ्या आईबानं एक घास सुधीक नीट खाल्ला नाही र. बिचारी नुसतं आसवं ढाळायला लागल्या, तिच्या तोंडातनं घास खाली पडायला लागलाय. पोरा हे काय करून बसलास रे, हे काय करून बसलास. बराच वेळ झालेले शांत बसलेले शिवाचे वडील हुंदका अनावर झाला आणि ते आपल्या पोराच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, बाळा तू घरात नाहीस र, घास गोड लागत नाही पोरा. पोरा तू केलं समद्यांसाठी र, पण आम्ही कुणाकडे बघावं बाळा, खरंच तोंडातनं घास खाली उतरत नाही रे पोरा. त्याची आई मात्र फक्त डोळ्याला पदर लावून रडत होती, तिला काहीच बोलता आलं नाही. आता मात्र सरपंच शिवाला म्हणतात, कसं का असं पोरा, तू हे काम चालू ठेवलंयस, तुला मी सबूत देतो, चार दिवसानं धरणाचं काम बघायला कलेक्टर येणार आहे, मात्र त्या कलेक्टरला त्या धरणाचं काम सुरू करू द्यायचं नाही असं आम्ही गावकऱ्यांनी ठरवलंय आणि तुझं जे कार्य आहे ते आम्ही पुढं चालू ठेवणार आहे. सरपंचांनी असं म्हणल्यानंतर शिवाच्या मनाला थोडं बरं वाटतं, मात्र आई वडिलांच्या डोळ्यातील आसवं बघून त्याला खजील झाल्यासारखं वाटतं. पाच दहा मिनिटं थांबणं सुद्धा त्या ठिकाणी शक्य नव्हतं आणि त्यामुळे ती तिघंही त्या ठिकाणून परत येतात. आठ दिवस असेच निघून जातात आणि धरणाचं बांधकाम सुरू करण्यासाठी कलेक्टरांची गाडी येणार होती. सगळ्या गावानं ठरवलेलं होतं की काही झालं तरी धरणाचं बांधकाम सुरू होऊ द्यायचं नाही आणि कलेक्टरांची गाडी तिथपर्यंत जाऊ द्यायची नाही. तुडुंब गर्दी रस्त्याच्या दोन्ही बाजूला भरलेली होती. लाल दिव्याची गाडी धुरळा उडवत उडवत तिथपर्यंत येत आहे, लोकांच्या लक्षात येतं. बाजूला असलेली सगळी लोक रस्त्यावरती येतात आणि आता काही क्षणामध्ये ही गाडी जवळ येत आहे म्हणल्यानंतर घाबरून काही लोक बाजूला होतात. सरपंच मात्र ठामपणे त्याच ठिकाणी उभे असतात. भरधाव आलेली वेळ भरधाव वेगाने आलेली गाडी क्षणार्धात सरपंचांच्या अंगावरून जाते. सरपंचांच्या अंगातून रक्ताच्या चिळकांड्या उडायला लागतात, आरडाओरडा सुरू होतो. एक सेकंदही ती गाडी थांबत नाही, आल्या वेगानं ती गाडी पुढे निघून जाते. सरपंच खाली कोसळलेले असतात, त्यांचा देह त्या ठिकाणी पडलेला असतो, लोकांची गर्दी झालेली असते आणि सगळेजण सरपंचांच्या भोवती गोळा होतात. सरपंचांच्या डोळ्यातून दोन आसवांचे थेंब ओघळतात. सगळ्यांना कदाचित असंच वाटतं की कदाचित शेवटी सुद्धा सरपंच पुनर्वसन पदरात पाडून घ्या हा संदेश देत असावेत की काय. आणि शेवटी आजोबा, ओ आजोबा, किती वेळ झाला एकाच ठिकाणी बसलाय, उठा ना, मला घेऊन चला ना गावात, तुमच्या खांद्यावरून मला जायचं आहे. ही नातवाची गोड आळवणी शिवाच्या कानावरती पडते आणि शिवा आपल्या स्वप्नातून बाहेर येतो. आज वयाच्या साठाव्या वर्षी सुद्धा शिवा पुनर्वसनाचं स्वप्न बघत असतो. आज त्या धरणामुळं आजूबाजूचा सगळा परिसर हिरवागार झालेला असतो. मात्र कायमस्वरूपी शिवाच्या आयुष्यामध्ये दुष्काळ असतो. साठ वर्ष उलटली तरी त्यांच्या गावचं पुनर्वसन अद्याप झालेलं नव्हतं, अद्याप झालेलं नव्हतं. धन्यवाद.